आषाढी पंढरपूर यात्रेसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ प्रशासनाच्या वतीने भाविकांसाठी विठ्ठल दर्शनासाठी व्यापक व्यवस्था करण्यात आली आहे. मूर्तीजापूर आगारातून दररोज एक बस सोडण्यात येणार आहे. 7 जुलै रोजी मूर्तीजापूर बस स्थानकावरून पंढरपूर यात्रा बस सोडण्यात आली. पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईचे दर्शन सुखरूप व्हावे याकरिता मूर्तीजापूर आगारातून जादा बसेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांनी दिली. भाविकांनी पुरेपूर याचा लाभ घ्यावा असेही त्यांनी सांगितले आहे. थेट जागेवरून प्रवासी भेटल्यास थेट बस स्थानकावरून पंढरपूर यात्रेसाठी सोडण्यात येणार आहे. कोरोनामुळे मागील 2 वर्षापासून वारकऱ्यांना पंढरपूर यात्रा करणे संभव झाले नाही. त्यामुळे 6 ते 14 जुलैपर्यंत संपन्न होणाऱ्या यात्रेसाठी जादा बसेस सोडण्यात येणार आहे. मूर्तिजापूर बस स्थानकावरून पंढरपूर यात्रेसाठी 7 जुलै रोजी बस सोडण्यात आली. या बसचे पूजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. यावेळी बसमधील भाविक शिवदास डिके, मुदगल भावे, रामदास देवके, देव पाटील, नामदेव भरसाकडे, बाळा खुडे, देवका पिसाट, सुमन काळे, केशर खुडे, मंदा गावंडे, बेबी उंबरकर तसेच बसचे चालक शंकर मोरे, वाहक YJ Gudhe, वाहतूक नियंत्रक RB Solanke यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांनी सत्कार करून बसमधील सर्व भाविकांसाठी पिण्याचे पाणी, फराळ, फळ, मिष्ठान आदीचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला जिल्हा उपाध्यक्ष तसेच माजी नगरसेवक इब्राहिम कासम, समाजसेवक तथा नगरसेवक कैलास महाजन, वाहतूक नियंत्रक RB Solanke, Raju Ingole, Rajkumar Baitalwar, Hira Thakur, माजी नगरसेवक विनायक गुल्हाने, सुनील पवार, रजा घानीवाला, आशिष देशमुख आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.